नमस्कार, आज आपण बघणार आहोत गव्हाच्या कुरडया, पापड्या, शेवया, लाडू, त्याचबरोबर शिरा आणि अनेक पदार्थ करण्यासाठी गव्हाची पिठी आणि त्याचबरोबर त्याचा रवा कसा तयार करायचा. अगदी घरच्या घरी तुम्ही ही प्रोसेस करू शकता, अगदी सोपी पद्धत आहे. चला तर बघूया. त्यासाठी एक किलो लोकवन गहू स्वच्छ निवडून चाळून घेतले. त्यानंतर हे गहू चांगले चोळून धुवून घ्यायचे आहेत. तर गव्हाला काही धूळ माती लागलेली असेल तर अशा पद्धतीने धुवून घेतल्याने ती निघून जाईल. तर तीन वेळा गहू स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतलं. आता एक चमचाभर मीठ आपल्याला या गव्हाला चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल तर गव्हाची साल निघण्यास मदत होईल. तर आपण ही सगळी प्रोसेस गव्हाची ही वरची साल काढून टाकण्यासाठी करत आहोत. त्यामुळेच गव्हाच्या आतील पांढरा भाग आपल्याला मिळेल आणि त्यापासूनच आपल्याला बारीक पिठी आणि रवा करता येईल. तर आता गव्हाला मीठ लावून घेतले. आता एक भांडं घेतलंय, त्यावर मी चाळणी ठेवलेली आहे. तुमच्याकडे दुरडी असेल त्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर एक कॉटनचा कापड दुहेरी करून मी इथे त्यावर टाकलेला आहे. आता हे जे गहू आहेत त्या रुमालावर किंवा कापडावर टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता गव्हामध्ये इथे अजिबात पाणी नाहीये. सगळं पाणी काढून घेऊनच मग गव्हाला मीठ लावायचं आहे. त्यानंतर गहू आता या कापडामध्ये बांधून ठेवायचे आहेत चार ते पाच तासासाठी. या प्रोसेसला गहू ओलवणे असं म्हणतात. अशा पद्धतीने आपण गहू बांधून ठेवतो, त्यामुळे गव्हाची वरची साल निघण्यास मदत मिळते आणि गहू थोडासा फुलून देखील येतो, नरम पडतो. तर आता झाकून अशा पद्धतीने पाच तासासाठी हे ठेवून द्यायचं आहे. घरातच ठेवायचं आहे, उन्हात वगैरे ठेवायचं नाहीये. तर आता इथे बरोबर पाच तास झालेले आहेत. दुपारच्या वेळी मी ही प्रोसेस केली होती, आता संध्याकाळ झालेली आहे. तर बघू शकता अगदी दोन चमचे पाणी निथरून खाली भांड्यामध्ये जमा झालेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपला गहू जो आहे थोडासा फुललेला आहे आणि ओलसर आणि हातात मध्ये पकडला की थंडगार वाटतोय. तर आता हे गहू जे आहेत चांगले ओलवून आपण घेतले. आता हे घरातच आपल्याला फॅन खाली सुकवून घ्यायचे आहेत. तर रात्रभरासाठी मी अशा पद्धतीने फॅन खाली सुकवून घेणार आहे. उन्हामध्ये सुकवायचे नाहीयेत. पातळ थर लावायचा, म्हणजे अगदी पाच ते सहा तासामध्ये सुकल्या जातात. मी रात्रभर असेच ठेवलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी गहू छान असे सुकलेले आहेत. गहू अजिबात ओला नसला पाहिजे. खाऊन बघायचा, चांगला कुडूम कुडूम लागला की तेव्हाच तो दळायला द्यायचा आहे. दळायला देताना जाड रवा दळून द्या असं सांगायचं आहे आणि गव्हावरच रवा दळायला लावायचा आहे. तर इथे मी जाड रवाच दळायला सांगितला होता, पण त्यांनी थोडं बारीक दळून दिलंय, म्हणजे बारीक रवा इथे तयार झालेला आहे. आता एखादी गोष्ट झाल्यावर आपण काही करू शकत नाही. मी सांगितलं होतं जाड रवा द्या म्हणून. तर आता बघूया त्यापासून कसा रवा तयार होतो. तर एका भांड्याला सिंथेटिक ओढणी बांधून घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे मैद्याची चाळणी असेल ना तर त्याचा वापर तुम्ही करू शकता. इथे मी ओढणीचा वापर करत आहे. थोडं थोडं पीठ या ओढणीवर घालायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते घासून घ्यायचं आहे ओढणीवर, म्हणजे खाली बारीक अशी पिठी आपल्याला तयार मिळेल.
तर वरती जाड रवा जोपर्यंत राहत नाही तोपर्यंत पीठ ओढणीवर घासून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचा बारीक रवा त्यांनी मला दळून दिलेला आहे. जाड रवा दळून मागितला ना की मग चांगला कोंडा निघतो त्याचा आणि तो कोंडा वेगळा करायलाही सोपं जातं. तर अशा पद्धतीचा रवा राहिला की मग तो काढून घ्यायचा आणि परत दुसरं पीठ अशा पद्धतीने चाळून घेत आहे मी. तर अशा पद्धतीने इथे मी सगळं पीठ चाळून घेतलंय ना, अशा पद्धतीची आपल्याला पांढरी अशी बारीक गव्हाची पिठी इथे मिळालेली आहे, बघू शकता. तर या पिठीपासून तुम्ही लाडू बनवू शकता, चिकाच्या कुरडया बनवू शकता हे पीठ भिजू घालून, किंवा इन्स्टंट कुरडई बनवू शकता, पापड्या बनवू शकता, किंवा याच पिठापासून यामध्ये परत रवा मिक्स करून गव्हाचा तुम्ही शेवया देखील बनवू शकता. तर बघू शकता एवढा आता आपल्याकडे रवा राहिलेला आहे. तर हा जो रवा आहे आपल्याला परत चाळून घ्यायचा आहे, म्हणजे यातील कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही जर जाड रवा दळून आणला ना तर तुम्ही तो सुपामध्ये घेऊन पाकडून घेऊ शकता, म्हणजे त्याचा कोंडा वेगळा होतो. पण इथे बारीक रवा दळून दिला असल्या कारणाने मी इथे चाळून घेत आहे. सुरुवातीला पुरणाच्या चाळणीने, त्यानंतर मी इथे पीठ चाळायच्या चाळणीने हा रवा जो आहे चाळून घेतलेला आहे, जेणेकरून त्यातील सगळा कोंडा निघून जाण्यासाठी. तर तुम्ही जर जाड रवा दळून आणला तर एकदम कापडाने जेव्हा आपण त्याला चाळून घेतो तर बारीक पिठी मिळते. त्यानंतर पुरणाच्या पिठाच्या चाळणीने चाळून घेतल्यानंतर बारीक रवा आपल्याला मिळतो आणि त्यानंतर वरती जो राहतो ना तो जाड रवा असतो, तो रवा पाखडून घ्यायचा असतो ताटामध्ये किंवा सुपामध्ये. तर इथे बारीक रवा दळून आणल्या कारणाने इथे मी फक्त तो चाळून घेतलेला आहे आणि एवढा कोंडा त्यातून निघालेला आहे. तर जवळपास एक किलो शंभर ग्रॅम गहू होते, त्यापासून पाचशे ग्रॅम रवा, अगदी तीस ग्रॅमपर्यंत कोंडा निघालेला आहे आणि सहाशे ग्रॅम इथे पिठी निघालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गहू ओलवून त्यापासून बारीक पिठी आणि रवा तयार करू शकता आणि त्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीजसाठी Shubhangi Skills Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकन देखील प्रेस करा. आजचा video तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.